नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे स्टेटमेंटने आपण आज आलो आहे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. टोमॅटोच्या प्लॉटमध्ये बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम येत आहेत आणि बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम येणार पण आहेत. हे जे प्रॉब्लेम आहे विल्टिंगचे, विल्टिंगचे प्रॉब्लेम ह्या वर्षी भरपूर प्रमाणात दिसणार. त्याची कारणं सर्वच कारणं काही व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही, कारण बाकीची मंडळी नाराज होईल, त्याच्यामुळं जे कामाचं आहे तेच सांगतो. हा जो प्रॉब्लेम आहे हा विल्टिंगचा प्रॉब्लेम बरीचशी मंडळी काय करते, विल्टिंग आली की कॉपर घे, ह्युमिक घे, सोडून दे, किंवा मग केमिकल बुरशींमध्ये बऱ्यापैकी लवकर प्रेफरन्स त्यांना देतात केमिकल बुरशीला, बुरशीनाशकांना.
अजून एकदा एंटर दाबा. आता एन दाब मॅडम, तिथे एन आता एंटर दे.
तर माझी एक विनंती असेल, ह्या हीटमध्ये किंवा ह्या इथून पुढं इथून पुढे हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम आल्यानंतर डायरेक्ट केमिकल बुरशीनाशकांवर जाण्यापेक्षा हे बॅक्टेरियामध्ये कव्हर करून पहा, कारण हा प्रॉब्लेम केमिकलमुळेच तयार झालेला प्रॉब्लेम हा आहे.
दोन पावत्या निघाल्या हा, एन देऊन
आणि हा प्रॉब्लेम बऱ्याचपैकी एकच प्लॉटमध्ये नाही तर मी त्या यावर्षी बऱ्याचशा प्लॉटांमध्ये हा प्रॉब्लेम दिसू शकतो. ह्या बुरशी ही फिजिरियम किंवा पॅथियम अशा बुरशींचा प्रकार आहे हा, आणि यांना कव्हर करण्यासाठी तुम्ही केमिकल बुरशीनाशकामध्ये जाल तर तेव्हा तुमचे जे बॅक्टेरिया आहेत मित्रकीड ते पण नाहीसे होणार आहेत. आणि आत्ता ह्या इथून पुढे जे तीस चाळीसचं वातावरण असणार आहे, पस्तीस चाळीसचं, तर त्या ज्या मित्र बुरशी आहेत ते आपल्याला घालून चालणार नाही किंवा त्यांना मारून चालणार नाही. आता इथून पुढं आपल्याला त्या बुरशींची खूप गरज येणार आहे. आणि खूप अति केमिकलमुळे ही प्रॉब्लेम सॉईलच्या सॉईललाच इफेक्टेड हा प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला दाखवू शकतो, बरेचसे मंडळी प्लॉट बघतेच. आता हे झाड आहे, आता एवढं सुंदर सुंदर प्लॉट असताना आणि ह्या स्टेजला ह्या अशा असे प्रॉब्लेम येणं म्हणजे एक जिवारी लागण्यासारखी गोष्ट आहे. आणि हे प्रॉब्लेम आता तुम्ही बघू शकता. आता हे झाड आहे, या झाडाला बरेचसे मंडळी म्हणतात बुरशी वगैरे, पण इथं आता तुम्हाला बुरशी खूप प्रमाणात दिसणार नाही. जी आपण कॉपर वगैरे देतो ते कॉपर देऊन जी बुरशी येते, जी बुरशी कॉपरने कव्हर होते ती इथे सर्व पूर्ण प्र प्रमाणात सफेद असते, सफेद असते आणि तिला आपण केमिकल बुरशीनाशक देऊ शकतो. हा प्रॉब्लेम तुम्हाला लगेच येतो असं काही नाही. हा प्रॉब्लेम बऱ्याच दिवसापासून हा थोडा थोडा प्रॉब्लेम चालू राहतो आणि ह्या स्टेजला हा प्रॉब्लेम भरपूर प्रमाणात दिसतो. हा प्रॉब्लेम तुम्हाला निमॅटोडमुळे पण येऊ शकतो. प्रिव्हेंटिव्ह जी जी थोडीफार प्रमाणात निमॅटोडची लागण झाली आणि त्या लागण झाल्यानंतर ज्या काही फंगस आहेत ते झाडात जाऊन त्या फंगस झाडाला डॅमेज करतात आणि त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम येतो. तर याला उपाययोजना म्हणून तुम्ही डायरेक्ट बघा, आता काय होतं आहे, बरीचशी मंडळी झटक्यात रिझल्ट येण्याकरता काहीतरी वेगळे वेगळे ट्राय करते. त्याच्यासाठी तुम्ही ट्रायकोसोडोबॅसिलस ह्या बुरशींचा वापर करू शकता. त्याच्यात तुम्ही फॅसोलोमायसिस वगैरे हे ट्राय करू शकतात, म्हणजे वेगळे वेगळे डोस करून. आता हा जो हा जो प्रॉब्लेम आहे ही फ्युजिरियम आहे, फ्युजिरियम आहे बघा. हा प्रॉब्लेम इथं जाणवतोय तुम्हाला, हा प्रॉब्लेम डायरेक्ट खोडात जाणवतोय. तर मग याला जो तुम्ही उपाययोजना करणार आहात तर माझं तरी म्हणणं पहिल्या हाताला तुम्ही ट्रायकोसोडो असे बुरशीनाशक सोडून जे ॲक्टिव्ह बुरशी असतील ठीक आहे, जे ॲक्टिव्ह नसतील त्यांना त्यांचं फूड अवेलेबल करून ॲक्टिव्ह करून घ्या आणि मग सोडा. आता ह्या प्लॉटला आपण जर म्हटलं, हे बघा, हा जो ओलावा आहे, हा ओलावा आहे, हा ओलावा हाच ही बुरशीचे दोन्ही बुरशींचे प्रकार आहेत, जे
अजून
पिथियम आणि फ्युजेरियमचा असे हे प्रकार आहेत. तर यांना तुम्ही बॅक्टेरियामध्येच कव्हर करू शकता.
बोल ना.
पाण्याचं नियोजन परफेक्ट ठेवा आणि असे प्रॉब्लेम जाणवायला लागले की समजायचं की आपल्या प्लॉटमध्ये निमॅटोड लवकरच येणार आहे, तर निमॅटोडचंही उपाययोजना तुम्ही करून ठेवा.
हा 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 नंतर हो.
आणि पाण्याची जी वापसा कंडिशन आहे, पाण्याची वापसा कंडिशन परफेक्ट ठेवली ना तर ही प्रॉब्लेम येणार नाही. आता ह्या प्लॉटला झेलोरा पण गेलं आहे, ॲलेट पण गेलं आहे आणि आता कॉपर द्यायच्या प्लॅनिंगमध्ये होते. पुतण्याचाच प्लॉट आहे, माझ्या माझ्या स्वतःच्या गावातला प्लॉट आहे हा. आणि <clears throat> आज माझा अंदाज माझा पहिलाच व्हिडिओ आहे, माझ्या स्वतःच्या गावातल्या प्लॉटचा पहिलाच व्हिडिओ आहे.
हम्म. हम्म.
तर त्याने मला फोटो टाकले, तर मी त्याला सांगितलं मला येऊ दे आणि मी बघतो काय आहे ते.
नाही नाही, लगेच सकाळी चालली त्याची चालू
मी आत्ता प्लॉटमध्ये आल्यानंतर मला जी शंका होती तीच शंका आता
चालू रपारप चांगलं चालू होईल तोपर्यंत त्याच्याच
इथं दिसली आहे. म्हणजे मला जी शंका होती तेच तोच प्रॉब्लेम मला प्लॉटमध्ये दिसला आहे.
हा, तोपर्यंत काही नाही.
तर याला चांगल्या कंपनीचे आता तुम्ही व्हिडिओमध्ये विचाराल चांगल्या कंपन्या कोणत्या, तर आता मी फक्त यूट्यूबर नसून मी दुकानदार पण आहे, त्याच्यामुळे मला स्पेसिफिक कुठल्या कंपनीचं नाव घेता येत नाही.
बरं बरं. हो हो.
चांगल्या कंपनीचे जे बॅक्टेरिया कंप बॅक्टेरियाच्या चांगल्या कंपन्या आहेत त्या चांगल्या कंपनीच्या बॅक्टेरिया घ्या. ट्रायकोसोडोबॅसिलस एक वेळा ट्रायको सोडा सोडा, एक वेळा बॅसिलस आणि झायटॉनिक एम किंवा झायटॉनिक किट सोडा. आणि पुढच्या डोसमध्ये तुम्ही निमेटोडला मी तर सजेस्ट करतो काय माझ्या व्हिडिओमध्ये जे कॅनबायोसिसचं निमॅस्टिन आहे किंवा मायक्रोबॅकचं निमॅस काय निम निमॅटोबॅक्स नावाने, तर असे तुम्ही सोडू शकता. दर पंधरा दिवसाचा गॅप ठेवा. निमॅटोड हा ऑल ओव्हर महाराष्ट्राला, मी जसं मागच्या तीन वर्षापूर्वी बोललो होतो, एक तारखेला निमॅटोड, एक तारखेला कुठेतरी निमॅटोड दिसणार आहे, ऑगस्टच्या समथिंग ऑक्टोबरच्या एक तारखेला निमॅटोड दिसणार आहे आणि एकोणतीस तारखेपर्यंत बऱ्यापैकी प्लॉटांना प्रॉब्लेम येणार आहे. हे तीन वर्षापूर्वी बोललो होतो, तर ते तसं घडलं पण होतं. तर तेच वर्ष यावर्षी परत आहे. निमॅटोड हे फंगस खूप आणि खूप त्रास देणार आहे. प्लॉट डेव्हलपमेंट खूप सुंदर दिसणार आहे, पण पुढं जाऊन जेव्हा प्लॉट पंचवीस तीस दिवसाचे होतील तेव्हा तुम्हाला हे प्रॉब्लेम जाणवतील. तर निमॅटोडसाठी तुम्हाला मी एक सोपा फंडा सांगून ठेवतो. जर तुम्ही पौर्णिमा अमावस्या का हे विचारू नका फक्त, आता अमावस्या किंवा पौर्णिमेला तुम्ही निमॅटो निमॅटोडसाठी पॅसिलोमायसिस किंवा निमॅस्टिन ही अमावस्येला सोडल्यानंतर पुढच्या पौर्णिमेला परत एक तोच डोस परत करायचा आणि परत पुढच्या अमावस्याला परत एक डोस करायचा. तुमच्या जमिनीमधल्या निमॅटोडचा प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह होईल. म्हणजे पौर्णिमा अमावस्या पौर्णिमा अमावस्या या गोष्टी लक्षात ठेवा आणि दर पंधरा दिवसाला निमॅटोडसाठी काहीतरी देत चला. पण ह्या अशा प्रॉब्लेमला या अशा प्रॉब्लेमला तुम्ही डायरेक्ट कॉपर वगैरे घेण्यापेक्षा, जे केमिकल बुरशीनाशक घेण्यापेक्षा तुम्ही बॅक्टेरियल बॅक्टेरिया ज्या ज्या आहेत ज्या बॅक्टेरिया आहेत ना त्या बॅक्टेरिया सोडायचा प्रयत्न करा. तुम्हाला कॉपर वगैरे सोडून मला नाही वाटत की ह्या स्टेजला आणि या ह्या प्रॉब्लेमला फक्त मी ह्या प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला यांचा रिझल्ट येईल. तुम्ही बॅक्टेरियामधलेच बॅक्टेरियामध्येच जावं ही अपेक्षा आहे आणि तसं कराल. आणि जर प्रिव्हेंटिव्हमध्ये ज्यांचे प्लॉट पंचवीस दिवसाच्या पुढे गेले तर त्यांनी हा प्रॉब्लेम येण्याच्या आधीच ते प्रिव्हेंटिव्हमध्ये सोडून द्या, म्हणजे पुढे जाऊन हे प्रॉब्लेम येणार नाहीत. हा जो प्रॉब्लेम आहे हा अति केमिकल अति केमिकल आपल्या जमिनींना गेल्यामुळे हा प्रॉब्लेम शंभर टक्के येतो आहे आणि इथून पुढं दोन वर्ष हा प्रॉब्लेम आपल्याला खूप त्रास देणार आहे. त्याच्याकरता मित्रांनो लवकरच आपण आपली उपाययोजना करत राहा आणि पुढे येणारा खर्च किंवा पुढे होणारा नुकसान टाळायचं असेल तर जमिनीवर लक्ष ठेवा. जमिनींना तुम्ही खूप प्रमाणात लिक्विड खतं वगैरे देत आहेत, ठीक आहे, लिक्विड खतांशिवाय पिकं नाही ते आम्हालाही कळतं, पण दर प्रत्येक वेळा लिक्विड देण्यापेक्षा प्रत्येक वेळा लिक्विड लिक्विड देण्यापेक्षा दोन डोस लिक्विडचे द्या आणि तिसरा डोस त्याला जे लिक्विड उचलून जे फिक्सेशन आहे ते फिक्सेशन आउट होऊन ते उचलून दिला असा अपटेक बॅक्टेरिया वगैरे सोडत चला. तुम्हाला you you solution आहे, त्याच्यानंतर बऱ्याचशा अपटेक बॅक्टेरिया चांगल्या चांगल्या बॅक्टेरिया आहेत त्या सोडत चला. आणि उन्हाळ्यात तर तुम्हाला ज्या जमिनीत बॅक्टेरिया आहेत त्यांना फूड अवेलेबल करून द्या. रात्री आमचं जे क्लब हाऊसला बोलणं चालू होतं, गणेश सलगर सर, गणेश सलगर म्हणजे गणदादा आमचे पैलवान, आमचे पैलवान झालं, कांतीलाल भाऊ झालं, आमचं रात्री ह्याच विषयावर खूप वेळ बोलणं झालं, समथिंग दीड ते दोन तास या विषयावर बोलणं झालं. तर त्याच्यावरून जे हे निघालं, जे सोल्युशन निघालं, ते सोल्युशन हेच निघालं की जे जमिनीत आहे ते उचलून देणं आपल्याला गरजेचं आहे, ते उचलून देणं गरजेचं आहे. फिक्सेशन झा व्हायला नाही पाहिजे. जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन कमी झाल्यानंतर हे प्रॉब्लेम बऱ्यापैकी येतातच. आणि जमिनीचं ऑर्गॅनिक कार ऑर्गॅनिक कार्बन क कमी करायला कारणीभूत कोण नाही, दुसरं कोण नाही, आपणच आहोत. त्याच्यामुळे जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढेल आणि जमिनीत ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यानंतर हे प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह होणार आहेत आणि खर्च आपोआप वाचणार आहे. आणि जे म्हणतो आपण जमिनीला रेस्ट सर्वात महत्त्वाचा गोष्ट आहे. जमिनीला आराम भेटला पाहिजे. आपल्याला आराम भेटला नाही तरी आपण जाम होतो. इथं पीक आहे आणि एवढ्या हीटमध्ये पीक डेव्हलप करणं किंवा पिकाला वाचवणं ही चॅलेंजची गोष्ट राहणार आहे इथून पुढं. आम्ही ह्या प्लॉटला पण आता माझ्या पुतण्याचा प्लॉट आहे, ह्या प्लॉटला पण आम्ही आता तो ऐकला तरी चालेल, नाही ऐकला तरी चालेल, त्याला आम्ही वरून साडी वगैरेचा प्रयोग करणार आहोत. आणि ह्या प्लॉटला आता आम्ही ट्रायको सुडो बॅसिलस याच गोष्टींवर जाणार आहे. कॉपर वगैरे आता थोडंसं थांबून घेऊ, हीट पण खूप आहे. माझा अंदाज आत्ता वाजले आहेत पाऊन पाऊन वाजलं आहे आणि पाऊन वाजायच्या टायमात जे टेम्परेचर आहे आत्ताचं अभोण्याचं बत्तीस टेम्परेचर दिसते, बत्तीस टेम्परेचर दिसते. मग अजून पाऊन वाजला आहे, अडीच वाजायला खरं खरं टेम्परेचर अडीच वाजेपर्यंत. आणि हे जे टेम्परेचर बत्तीस आहे हेच अडतीस होणार आहे आज. आणि ह्या टेम्परेचरमध्ये जे नियोजन करायचे ते तुम्हाला बऱ्यापैकी, आणि ह्या वातावरणात किंवा उन्हाळ्यात झाडाला खालून जे देत आहे तुम्ही खालून देणं श ठीक आहे, ते पण ते पण अवेलेबल करून द्या आणि झाडाला वरून अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करा. आता ही बुरशी, आता मी जे सांगितलं आहे पिथियम आणि पिथियम जी बुरशी आहे ती तुम्हाला सांगितली. आणि तुमच्या आपण जे म्हणजे सहज प्रत्येकाच्या डोक्यात येतं मर होते, केमिकल बुरशीनाशक सोडून दे, मर कवर होऊन जाईल. पण ही मर तुमची केमिकल बुरशीनाशकनं कवर होणार नाही, कारण ह्या हे जी मर आहे ही बघा दांड्यात जाते, दांड्यात जाते, दांडा खराब करून आणि मग झाडची मर होते. आता झाड आजच त्याच्याकडे बघून असं वाटतंय की झाड आजच मेलेलं आहे, पण हा प्रॉब्लेम मागील आठ दिवसापासून हा त्याची प्रोसेस चालू होती, ती फार बऱ्याच वरती निघून आली. तर मग ह्या वातावरणात किंवा अशा प्रॉब्लेम प्रॉब्लेमला मी जसं सांगितलं तसं सोल्युशन करा.
पिथियम आणि फ्युजेरियम ज्या बुरशी आहेत त्या कव ज्या करा कवर करायच्या आहेत त्याला तुम्हाला केमिकलपेक्षा बॅक्टेरियल बुरशीनाशकामध्येच जावं लागणार आहे, बॅक्टेरियामध्ये जा ला जावं लागणार आहे. मित्रांनो, तुमचं भाजीपाला पिकाबद्दल काही अडचण असेल तर माझे व्हॉट्सअप ग्रुप आहे, इन्स्टा आहे, फेसबुक आहे. परत आम्ही एक नवीन सिस्टीम चालू करतो आहे, जे आत्तापर्यंत आपण महाराष्ट्रातच होतो, महाराष्ट्राच्या बाहेर पण आपले फॉलोअर्स आहेत आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण माहिती देत होतो, पण त्यांचं त्यांना सोपं जाण्याकरता आपण एक नवीन सिस्टीम आणतो आहे, नवीन सॉफ्टवेअर आणतो आहे. त्याची नक्कीच सर्वांनी फायदा घ्यावा आणि काही अडचणी आल्या माझा नंबर आहेच. धन्यवाद.